मित्रांनो, एकीकडे सामान्य माणसाची लग्न जुळत नाहीत, मात्र तरीही सामान्य माणूस हा कधी अंबानीच्या लग्नाच्या चर्चा रंगवण्यात व्यस्त असतो तर कधी राजकारणातील खरकटी उनी चिवडण्यात. त्यातच सरकार एखादी योजना जाहीर करते आणि मग नको त्या कागदपत्रांचा ससेमिरा आपल्या पाठीमागे लागतो. आणि मग अशातच नसलंच काही काम तर जुनी खरकटी आपल्या पाचवीलाच पुंजलेली असतात. मग त्यात कधी बँकेची के वाय सी असते तर कधी राशन, कधी गॅस, तर कधी पी एम किसान, अशा या सरकारी साडेसातीच्या राहू आणि केतूच्या दुष्चक्रात तुम्ही आम्ही सामान्य माणूस पुरता अडकलेला आहे. इकडे आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न होत नाहीत, मात्र आम्हाला अंबानीच्या लग्नाचं फार मोठं अप्रूप वाटतं. लग्न होत नाहीत म्हणून बुवा महाराज आम्हाला कधी नारायण नागबळी तर कधी कालसर्प तर कधी त्रिपंडीसारख्या पूजा करायला सांगतात. त्यातच आता ना सरकारला आमच्या लग्नाची काळजी ना आमच्या जगण्याची. महाराज पूजा करायला सांगतात आणि सरकार नको ती कागद जमा करायला सांगते, पण आमच्या दुखण्यावर ना सरकारचा गुण येतो ना या बुवा महाराजांचा. आता अशातच तुमच्या आमच्या सावडण्याच्या लग्नाच्या कार्यक्रमाला तेरावा बारशाला भेटी देणारे, हजेरी लावणारे लोकप्रतिनिधी म्हणजे आपण निवडून दिलेले आमदार हे तुमच्या आमच्यासाठी काय करतात, विधानसभेमध्ये नेमके काय दिवे लावतात, याचा हा उहापोह आपण या व्हिडिओतून करणार आहोत. जवळपास मागच्या या महिन्यामध्ये तेरा दिवस हे विधानसभेचं अधिवेशन चाललं आणि त्याच्यावर जवळपास तुमच्या आमच्या खिशातले एकशे सत्तर कोटी रुपये खर्च झाले. मात्र ज्यांच्या खांद्यावर आमचे प्रश्न मांडण्याची भांडण्याची जबाबदारी आहे त्यांनी आपापल्या मतदारसंघातले किती प्रश्न मांडले, किती नाही मांडले, किती गप्प होते, त्याचा हा वृत्तांत. हा वृत्तांत ऐकून तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
विधानसभा निवडणूक आता काही दिवसांवर आली. राजकीय नेत्यांमध्ये सत्ताधारी आणि विरोधक हे एकमेकांचे खरकटे काढण्यात व्यस्त आहेत. समाज माध्यम सुद्धा त्यांच्या भांडणाच्या चर्चा रंगवून सांगतात. समाज माध्यम सुद्धा त्या गोष्टींची काही घेणं देणं नाही असे मजकूर रंगवून छापतात किंवा त्याच्या स्टोरी बनवतात. सामान्य माणूस मग यांच्या भांडणाच्या चर्चा ऐकण्यात आणि फसव्या योजनांची कागदपत्र जमा करण्यात व्यस्त होतो. मात्र चौदाव्या विधानसभेचं शेवटचं पावसाळी अधिवेशन नुकतंच समाप्त झालंय. ही विधानसभा विविध कारणांनी अभूतपूर्व ठरली. त्या संदर्भात गेल्या पाच वर्षामध्ये घडलेल्या सर्वच घडामोडी तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहीत आहेत. पण त्या पलीकडे जाऊन आपण ज्यांना आपले लोकप्रतिनिधी किंवा आमदार म्हणून निवडून दिलं त्या आमदारांनी काय काय काम केलं किंवा ज्या गोष्टींसाठी त्यांना निवडून दिलं तिथं जाऊन त्यांनी काय दिवे लावले त्याचा आढावा आपण कधी घेतो का? तेरा दिवस चाललेल्या या पावसाळी अधिवेशनावर सुमारे एकशे सत्तर कोटी रुपये खर्च झाला. तो जनतेच्या तिजोरीतूनच, हे वेगळं सांगायची गरज नाही. जिथे जनतेच्या हिताची किती कामं झाली याची नोंद आपल्याकडे असायला हवी. मग यामध्ये आरोग्य, शिक्षण, पालक, महिला, रस्ते, पाणी, वीज इत्यादी जनसामान्य व महत्त्वाचे प्रश्न आहेत. यावर कुठे चर्चा झाली का त्याचा हा थोडक्यात.
जवळपास तेरा दिवस चाललेल्या या पावसाळी अधिवेशनात सरासरी दिवसाला सव्वा कोटी रुपये एवढा खर्च झाला. विधानसभेत एकूण पाच हजार पाचशे एकाहत्तर प्राप्त तारांकित प्रश्नांपैकी तीनशे सदोतीस प्रश्न हे उत्तरित झाले. त्यापैकी अठ्ठ्याऐंशी राज्यव्यापी आणि उर्वरित दोनशे एकोणपन्नास प्रश्न हे वेगवेगळ्या जिल्ह्यापुरते मर्यादित होते. सर्वाधिक छप्पन प्रश्न हे मुंबई जिल्ह्यातून विचारले होते. त्याखालोखाल पुणे एकतीस, ठाणे एकवीस, पालघर सतरा, रायगड तेरा, नागपूर जिल्ह्यातून अकरा प्रश्न विचारले गेले, तर रत्नागिरीमधून दहा, नाशिकमधून दहा, बुलढाण्यामधून नऊ प्रश्न विचारले गेले, तर परभणी येथून सहा प्रश्न. याशिवाय गडचिरोली, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर प्रत्येकी पाच प्रश्न विचारले गेले. अहमदनगर, अमरावती, जळगाव, सांगली, सोलापूर व सातारा या जिल्ह्यातून प्रत्येकी चार प्रश्न विचारले गेले. बीड जिल्हा, भंडारा, कोल्हापूर, नांदेड, सिंधुदुर्ग, वर्धा या जिल्ह्यातून प्रत्येकी तीन प्रश्न विचारण्यात आले, तर अकोला, धुळे, नंदुरबार प्रत्येकी दोन प्रश्न हे विचारण्यात आले, चर्चेला आले. यवतमाळ, गोंदिया प्रत्येकी एक प्रश्न उपस्थित व उत्तरित झाले, तर वाशिम, भुसावळ, लातूर, जालना, हिंगोली, धाराशिव या सहा जिल्ह्यातून एकही प्रश्न सभागृहात स्वतंत्र चर्चेसाठी आला नाही किंवा कुठलंही ठोस असं विधेयक या अधिवेशनामध्ये संमत किंवा पारित झालेलं नाही. त्यामुळे आमचे आमदार सभागृहामध्ये नेमके काय करतात हा प्रश्न यातून उपस्थित होतो.
सर्वसामान्यांच्या प्रश्नांमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सार्वजनिक आरोग्यासंबंधित प्रश्नांचे विषय आहेत. वेगवेगळ्या आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे. दवाखान्यातील उपचार हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरचे आहेत. सध्या राज्य व केंद्र सरकारकडून महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य व आयुष्यमान भारत सारख्या योजना राबविण्यात येतात. मात्र योजनेच्या विम्याची व्याप्ती वाढवणं किंवा सर्वसामान्यांना शून्य खर्चात उपचार मिळणं आवश्यक आहे. मात्र गरिबांना खरंच उपचार मिळतात का? घरदार विकून खाजगी दवाखान्यात उपचार करतात, तेथे प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा जिल्हा रुग्णालयामध्ये गोरगरीब रुग्ण का जात नाहीत, यावर चर्चा मोठा असा निर्णय होणं अपेक्षित होतं. यासोबतच शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे विषय हे नेहमीच तुझ्यावर होत असतात. राज्यात पिण्याच्या पाण्याचा, चाऱ्याचा गंभीर प्रश्न, शेतकरी आत्महत्या, पीक विमा नुकसान भरपाई, युरिया खताचा काळाबाजार, अवकाळी पावसानं झालेलं नुकसान इत्यादी योजनांसाठी कागदपत्रांच्या जाचकटी बंद पडलेली रोजगार हमी योजना. काही वर्षापूर्वी जालना जिल्ह्यात शेतात पाणी देत असताना तीन सख्ख्या भावांचा मृत्यू झाला. काल परवा वाशिम जिल्ह्यात सुद्धा अशाच घटनेची पुनरावृत्ती झाली. शेतकऱ्यांना वीज देण्यासंबंधी राज्यातील बेरोजगारांचे प्रश्न अशा शेकड्यानं समस्या आहेत, ज्यामधून सर्वसामान्यांचं केवळ आणि केवळ शोषणच होत आहे. या प्रश्नांवर कुठेच चर्चा होताना किंवा नियम अधिनियम विधी पारित होताना दिसले नाहीत.